नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, NDTVमध्ये तुमचं स्वागत आहे. सतीश भोसले किंवा खोक्या की जो श्री सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे आणि तेच सुरेश धस आहेत की जे वाल्मिक कराड हा त्याचे जे गॉडफादर आहेत त्या धनंजय मुंडे यांचा चेला आहे आणि तो आणि त्याचे आका वगैरे असं म्हणून हळूहळू धनंजय मुंडे यांनी सुद्धा राजीनामा द्यावा असं सांगत होते आणि अर्थात त्यांच्या मनात जे होतं ते घडलेलंच आहे. पण आता मग सुरेश धस यांचा हा जो कार्यकर्ता आहे, ह्या कार्यकर्त्यानं ज्या पद्धतीनं तिथं हैदोस घातला होता, म्हणजे विद्यार्थ्यांना धमक्या देणं, गाडीवर बसून नोटा उधळणं आणि पैशाचं बिभत्स प्रदर्शन करणं, जे आपल्या गुन्हेगारी कृत्यामध्ये अडकाटी आणतात त्यांना बेदम मारहाण करणं, काही जणांचे पाय तोडणं वगैरे वगैरे, तर ह्याची जबाबदारी तर काही सुरेश धस यांना ठीक नाही म्हणता येणार त्यांना की ही माझी जबाबदारी नाही आहे. मी अनेक वेळेला म्हटलंय, जसा नेता तसे कार्यकर्ते, आणि हे फक्त नेत्यांनाच लागू होत असं नाही. तुम्ही एखाद्या व्यक्तीचं मूल्यमापन करायचं असेल तर त्याच्या मित्रमंडळीमध्ये कोण आहे, त्याच्या आजूबाजूला कोण आहे, त्याचा कुठल्या वर्तुळामध्ये वावर आहे, हे एकदा बघितलं की त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व स्पष्ट व्हायची मदत तुम्हाला होते, ते व्यक्तिमत्वच तुम्हाला स्पष्ट होऊन जातं. पण हा जो खोक्या आहे ना भोसले, त्याची कहाणी आता आपण महाराष्ट्र जसं बघतोय तशी ती नाही आहे. त्याची कहाणी आणि त्याच्यासारख्या भटक्या विमुक्त जातीतल्या अनेकांची कहाणी सुरू होते ती ब्रिटिशांच्या काळात. ब्रिटिशांनी भारतातल्या जवळपास 50-50 जातींना जन्मजात गुन्हेगार, म्हणजे त्या जातीमध्ये एखादा व्यक्ती जन्मला की तो गुन्हेगारच आहे असा शिक्का त्यांच्यावरती मानला. आणि तो ब्रिटिशाचा जो ऍक्ट होता तो भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1952 पर्यंत जवळपास कायम होता. आणि मी त्या जिल्ह्याचा रहिवासी आहे की ज्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पारधी जातीचे लोक राहतात. कळंब तालुका असेल, भूमपरंडा असेल, मग नगरचा जामखेड भाग असेल, बीड जिल्ह्याचा आष्टी ज्या मतदारसंघाचं श्री सुरेश धस नेतृत्व करतात तो भाग असेल, तर ह्या भागामध्ये हे पारधी बांधव मोठ्या संख्येने जातात, ते जे भटक्या विमुक्त जातीचे आहेत. ब्रिटिशांनी ज्यांना जन्मजात गुन्हेगार ठरवलं होतं त्याच्यामध्ये भिल्ल होते, पारधी होते, रामोशी होते, अशा बऱ्याच जाती होत्या. मध्य भारतातल्या बहुतांश जातीचा त्याच्यामध्ये समावेश होता. कोणे एकेकाळी ह्या जाती ह्या अत्यंत चपळ होत्या आणि त्या ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडायच्या. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुद्धा गुप्तहेर व्यवस्थेमध्ये आणि प्रत्यक्ष सैन्यामध्ये सुद्धा बरेचसे हे लोक सहभागी होतेच. पण आता ब्रिटिशांनीच एकदा जन्मजात गुन्हेगार ठरवल्यानंतर गाव कसा बाहेर राहणारा, फारसा गावाच्या संपर्कात नसणारा आणि वेगवेगळ्या गुन्हेगारी कृत्यामुळं लोकांच्या नजरेत असलेला असा हा जो जात समूह आहे तो 1952 सालापर्यंत पंडित जवाहरलाल नेहरू यांनी हा जो जन्मजात गुन्हेगार कायदा रद्द केला आणि त्याची एक सेटलमेंट केली आणि ती सगळ्यात मोठी आशिया खंडातली सेटलमेंट कुठं असेल तर ती आपल्या सोलापूर जिल्ह्यात आहे. आणि त्या सेटलमेंटमध्ये मग हे सगळे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले किंवा ज्यांना जन्मजात गुन्हेगार ठरवलंय अशा लोकांना तिथं आणून वसवलं. पंडित जवाहरलाल नेहरू हे द्रष्टे पंतप्रधान होतेच आणि मग तो जो सेटलमेंट ऍक्ट झाला त्या ऍक्टप्रमाणे मग ही सगळी मंडळी ही धाराशिव जिल्ह्यात, म्हणजे आत्ताच्या धाराशिव पूर्वीच्या उस्मानाबाद जिल्ह्यात, बीड, सोलापूर ह्या भागात स्थिरावली. तर हा जो भोसले म्हणजे खोक्या आहे, जो सतीश आहे, त्याच्या पारधी समुदायामध्ये शिक्षणाचं प्रमाण अत्यंत कमी, वाटमाऱ्या, चोऱ्या करणं, दरोडे अशा पद्धतीच्या गुन्ह्यामध्ये हा समाज आजही लिप्त आहे. आणि म्हणून मुंबई पुण्यामध्ये कुठेही गुन्हेविषयक कृत्य घडले की मुंबई पुण्याचे पोलीस हमखास धाराशिव जिल्ह्यातल्या पारधी वस्तीवरती येतात. आणि हा जो सतीश आहे, काय त्याचं नाव, हा ज्या पारधी जातीत आहे त्याच्यामध्ये पण दोन प्रवर्ग, दोन तीन आहे तसे, पण एक गाव पारधी आणि गाय पारधी. गाय पारधी मुख्यत्वे जसं बुलेट ट्रेनवरून आपण बुलेटवरून जसं इकडून तिकडे प्रवास करतो, दुचाकीवरून, चारचाकीवरून, तसे हे गायीवरून प्रवास करणारे असे हे गाय पारधी आहेत. हा भोसले त्याच्यात त्याच जातकुळीच आहे. तर यांचा मुख्य व्यवसाय हे आता अलीकडच्या काळामध्ये शेतीला राखण करण्याचं काम सुद्धा पारध्यांना दिलं जातं. म्हणजे शेकडो एकर शेती ही मंडळी राखण करायची आणि त्या मोबदल्यामध्ये शेतकरी त्यांना 100 रुपये, 200 रुपये प्रति पोत्यामागं द्यायचे. आणि त्याशिवाय यांचा व्यापार म्हणजे गायी सांभाळणं आणि त्याबरोबर हरणाची शिकार करणं. गावपारधी जे आहेत ना, गावपारधी हे रेडा किंवा म्हशी कापून खातात, म्हशी नाही रेडा कापून खातात, पण ते काही गाय पारधीला जमत नाही. मग गाय पारधी हे हरिण त्याचं मांस खातात. बरं, ती खाण्याची आणि पकडण्याची पद्धती पण फार युनिक आहे. हे जे गाय पारधी आहेत ना, हे अंगानं शिडशिडीत, चपळ, वाऱ्याच्या वेगानं पळणारे, हरणाला सुद्धा पकडणारे. आणि मग एकदा का हरिण पकडलं की जे मांस खाल्लेलं आहे ते उर्वरित मांस हे असं दोऱ्यावरती वाळू घालायचं आणि ते वाळवायचं, जसं मासे आपण वाळवतो कोकणी बांधव, आणि ते वाळलेलं मांस हे कणिंगमध्ये भरून ठेवायचं, कणगी भरून ठेवायचं आणि ते वर्षभर खात राहायचं, प्रसंगी ते विकत राहायचं. मला आठवतं मी जेव्हा टेलिव्हिजनच्या माध्यमामध्ये जस्ट एक बातमीदारी करायला सुरुवात केली होती तेव्हा परांडा तालुक्यामध्ये कुंभेफळ गावामध्ये पारधी समुदायाच्या 6 जणांचं हत्याकांड झालं होतं. गावात 2-3 दिवस आधी एक दरोडा पडला होता आणि त्या दरोड्याच्या वेळेला महिलांबरोबर अतिप्रसंग करण्यात आला होता आणि तो राग होता गावकऱ्यांच्या मनात. आणि मग बसमध्ये बसून निघालेल्या या गाय पारध्यांना बसच्या खाली ओढून रुग्णालयाच्या संरक्षक भिंतीचे जे दगड असतात ते दगड त्यांच्या डोक्यामध्ये घालून 200 गावकऱ्यांनी त्यांची हत्या केली होती आणि मेंदूचे एवढे छोटे छोटे तुकडे केले होते.
तर एवढा हा राग त्यावेळेला लोकांच्या मनात होता. आत्ता तसे राजकीय थोडेसे विजनवासात असलेले, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणी एकेकाळी ज्यांना मुख्यमंत्री करावं असं Sharad Pawar यांना वाटलं होतं आणि त्यांच्याऐवजी सुधाकरराव नाईकांना संधी दिली, असे श्री पद्मसिंह पाटील जे महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत होते, ऊर्जामंत्री वगैरे, जलसंपदा मंत्री, तर त्यांच्यावरती पण पारधी समुदायाच्या हत्याकांडाचा आरोप आहे ढोकीमधल्या, ते नंतर प्रकरण फारसं वाढलं. तर ही अशी पार्श्वभूमी असलेला हा जो पारधी समाज आहे, तर याचा वापर अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने स्पेशली राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भटक्या विमुक्त जातीमध्ये ख्रिश्चनाचं प्रमाण वाढल्यानंतर त्यांचं धर्मांतरित होण्याचा एक स्वतःचा त्याच्यामध्ये धर्माच्या दृष्टीने एकोपा वाढावा म्हणून मग ते तुम्हाला माहिती वनवासी वगैरे तो सगळा भाग सुरू केला. धाराशिव जिल्ह्यामध्येच पारध्यांसाठीची एक उत्तम शाळा त्यांनी सुरू केली, एकलव्य नावाची. तर या समुदायातला हा जो भोसले आहे ना, याची ही पार्श्वभूमी आहे, ती नीट समजून घ्यायला हवी. आता अलीकडच्या काळामध्ये यांच्या गुन्ह्याचं स्वरूप बदललं आणि ते गुन्ह्याचं स्वरूप राजकीय पाठबळामुळे, जसं सुरेश धसांनी त्यांना पाठबळ दिलं म्हणूनच हा इतका भारतीय जनता पार्टीच्या भटक्या विमुक्त सेलचा काही पदाधिकारी होऊ शकला. त्यांच्याच जोरावरती रील्स काढून, गाणे काढून, जसं मुंबई पुण्यातले हुल्लडबाज पुण्यातले स्पेशली ज्या पद्धतीचे व्हिडिओ करून टाकतात तसं ते करू शकला आणि पोलिसांना त्याला अडवता नाही आलं तर सुरेश धसांचाच त्याला पाठिंबा असेल. आणि अशा हा गुन्हेगारी जो गाय पारधी समुदाय, त्यात शिक्षणाचं प्रमाण कमी आहे. बरेचसे लोक आता बांधकाम व्यावसायिक म्हणून आणि ऊसतोडणीच्या कामावरती पण जाऊ लागलेत. पण हल्ली यांच्या गुन्ह्याचं स्वरूप, जे गुन्हेगारी कृत्यात आहेत त्यांचं स्वरूप बदललंय. काही जण दारू विक्रीचा व्यवसाय, पूर्वी दारू वगैरे गाळायचेच, गाव पारधी आणि गाय पारधी पण त्यातले काही समुदाय, पण हल्ली व्याजानं पैसे देण्याचं प्रमाण ह्या मंडळीचं खूप वाढलं. असं म्हणतात की आता ह्या भोसलेनं जी जमीन खरेदी केली, 10 एकर जमीन 1 कोटी रुपयाला खरेदी केली, पण महिलांच्या गळ्यातले सोनसाखळी चोरणं किंवा तत्सम गुन्ह्यामध्ये याचा सक्रिय सहभाग असावा असा आता तिथे संशय व्यक्त केला जातोय. एका पतसंस्थेच्या लॉकरमध्ये बरंचसं सोनं यानं दडवून ठेवलेलं आहे असं वगैरे म्हणतात. आणि याचा व्याजानं लोकांना पैसे देण्याचा जो दर आहे, म्हणजे ह्या समुदायातल्या काही मंडळीचा, तो 10 ते 12% प्रति महिना आहे. म्हणजे तुम्ही 100 रुपये जर या मंडळीकडनं व्याजानं पैसे घेतले तर तुम्हाला महिन्याला त्यांना 10% म्हणजे 110 रुपये द्यायचे आहेत, 12% म्हणजे 112 रुपये तुम्हाला त्यांना द्यायचे आहेत. अशा पद्धतीनं हा व्यापार करायचा. आणि अलीकडे हाच व्यापार जास्त फोफावला आणि त्यातूनच कदाचित या भोसलेकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसे आले असावेत. आणि जो समुदाय इतका अशिक्षित आहे, मुख्य प्रवाहापासून दूर आहे, त्या समुदायातल्या एखाद्या मंडळीच्या हातामध्ये अशा पद्धतीचे पैसे येणं हे ऑब्व्हियसली त्या पैशाचं काय करायचंय ह्याचं काही त्याला भान उरलं नाही आणि त्यांनी मग ते तशा पद्धतीचे व्हिडिओज सोशल मीडियावरती पोस्ट केले. आता ह्या पारध्यांचा सतत गुन्हेगारी कृत्यातला सहभाग बघून दिवंगत गृहमंत्री श्री RR Patil यांनी, आणि मी या संदर्भात एकदा त्यांचं अभिनंदन पण केलं होतं आणि चर्चाही केली होती, श्री RR Patil यांनी पारधी समुदायाच्या मंडळींना काही शेतजमिनी खरेदी करून देता येतील का, अशा पद्धतीचा एक योजना आखली. मला वाटतं त्यावेळेला प्रभात कुमार वगैरे कोणीतरी असे SP होते त्या काळामध्ये, आणि त्यांच्या मदतीनं ह्या भागातल्या पारध्यांना जमिनी सरकारनं स्वतः खरेदी करून दिल्या. पण दुर्दैव काय माहिती आहे का, एकतर त्या जमिनी ज्यांनी विकल्या त्यांनीच पारध्याबरोबर डील केली, अर्धे अर्धे पैसे वाटून घेतले, आजही त्या जमिनी त्याच शेतकऱ्याकडे आहेत, किंवा त्या जमिनी प्रत्यक्षात पारध्यांना कधीच हँडओव्हर झालेल्या नाहीत. किंवा मग हे भोसलेसारखे आणि आणखी काही नावं आहेत मला माहिती, ती नावं सांगणं काही अप्रोप्रिएट नाहीये, पण पारधी समुदायातून आलेल्या काही नेते मंडळींनी, की जे आता कशा स्वरूपाचे नेते असते तुम्ही लक्षात घ्या, स्वतःच्याच संपत्तीमध्ये एवढी वाढ केली की त्यांच्याच 50-50 आणि 100-100 एकर शेती झाली. म्हणजे असा समुदाय की ज्यानं कधी पैसे बघितलेले नाही, मुख्य प्रवाहात नाहीये, जो हरणांची शिकार करून खातो, राहतो, वागतो, त्याचंच मांस विक्री करतो आणि गुन्हेगारी कृत्यात लिप्त आहे, तर अशाला एखादं राजकीय पाठबळ आणि त्यातही सुरेश धसासारख्या काही प्रमाणामध्ये ज्यांच्या राजकारणामध्ये धुसमुसळेपणा खूप जास्त आहे, धसमुसळेपणा जास्त आहे, तर अशा सुरेश धसांचं पाठबळ मिळाल्यानंतर काय होणार? आणि म्हणून मी नेहमी म्हणतोय की आत्ता परळीमधला, बीडमधला वाल्मिक कराडचा प्रकार महाराष्ट्रात उघडकीस आला, पण जवळपास काही अपवाद सन्माननीय वगळता बहुतेक नेत्याकडे छोटे मोठे असे वाल्मिक आहेतच आणि त्यांच्याच जोरावरती ते राजकारण करत राहतात आणि ह्या दबंगिरीवरती अनेक लोकांना ते दाबत राहतात. प्रश्न एवढाच आहे आणि तो बीडच्या पोलिसांना विचारला पाहिजे की तुमचे आजवरचे जेवढे पोलीस अधीक्षक होते त्या सगळ्यावरती खरं तर गुन्हे दाखल करायला पाहिजे फौजदारी कायद्यान्वये, कारण त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केली म्हणून असे भोसले, वाल्मिक कराड आणि तत्सम चाटे, आंधळे सारखे गुंडपुंड फोपावले आणि ते वाढत गेले. थांबूया आपण इथे. खरी कहाणी संतोष भोसलेची, ह्या भोसलेची काय सतीश भोसलेची तुम्हाला कळावी, त्याचा इतिहास कळावा, कारण एकदा याचं आकलन नाही झालं. शेवटी एक लक्षात घ्या, इतिहास, भूगोल, गणित आणि हे सगळे जे विषय आहेत ना ते एकमेकांशी निगडीत आहेत. तुम्हाला इतिहास कळाला तर वर्तमान कळतं, तुम्हाला भूगोल कळाला तर इतिहासात असं का घडलं ते लक्षात येतं. आत्ता तुम्हाला ही सगळी पार्श्वभूमी कळाली तरच तुम्हाला हा भोसले जो कोण आहे त्याचं सगळं वागणं कळायला मदत होते. तोच तर आमचा प्रयत्न. थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं YouTube channel subscribe करा, बेल आयकन दाबा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ. धन्यवाद.